आहे का नाही की कुमट लागते तांदूळ.
बर बर
हा, ती लय दिवसाचं असते तुमची पॅकिंग.
बर बर.
ती चांगलं लागत नाही.
पॅकिंग किती दिवसाची का असं, पण तांदूळ, त्यामध्ये मसाला, तेल वगैरे सगळं मिक्स आहे ना.
हा.
तेल आपण 3 दिवस ठेवा तांदळामध्ये ओतून, तांदूळ काळा पडतो, कुमट लागतंय. मग त्या प्रकारचे आहार नको लेकरांना, जे पाहिजे ते चांगला द्या, पौष्टिक आहार द्या लेकरांना.
बरं, मला काय माहिती आता, म्हणजे तुमची अपेक्षा काय, कोणता आहार?
आमची अपेक्षा अशी आहे, जे आम्हाला जास्त देतात ना तुम्ही, त्यापेक्षा कमी द्या, पण आहार हा चांगला द्या, व्यवस्थित द्या, वेगळा तांदूळ, वेगळा मसाला.
सेपरेट तांदूळ द्या.
म्हणजे तिखट मीठ याची तर जास्त गरजच नाही लेकरांना, कारण तिखट लेकरं खातच नाही.
मिक्सिंग द्या नका. डाळ सेपरेट द्या. तांदूळ सेपरेट द्या असं म्हणणं आहे.
सेपरेट तांदूळ असं सगळं प्रीमिक्स नको आम्हाला.
बरं.
एवढंच म्हणणं आहे.
आणि प्रीमिक्सचे तोटे काय आहेत ते तुम्ही तुमच्या अनुभवानं सांगा वहिनी.
हा, भात आपण खिचडी बनवली तर ते कुमट लागते, लेकरं खात नाहीत, खाल्ले तरी उलट ते जुलाब लागते, त्याच्यामुळे ते नको.
कडवट लागते.
कडवट पण लागते त्या, कारण मसाले सगळे मिक्स असतात, हळद जास्त कमी, हे प्रमाण जास्त कमी असतंय आणि घरी काय टाकायचं ते काहीच कळत नाही त्याच्यामुळं.
ऐकून घ्या ना, आता तुम्ही जे म्हणता घरी काय टाकायचं काही कळत नाही काय, त्याच्यामध्ये आपल्याला काहीही टाकायचं नाही.
काहीच टाकायचं नाही, पण ते चांगलंच लागत नाही ना.
बरोबर आहे का?
काहीच टाकायचं नाही, पण ते चांगलं लागत नाही ना. तसं सेपरेट दिलं म्हणजे आपल्याला काहीतरी त्यामध्ये आणखी थोडं डाळ वगैरे टाकून मिक्स करून.
आणि प्रीमिक्स करण्यासाठी
मी काय म्हणतो आता, तुम्ही आता मला आता त्या आहारामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत, लक्षात घ्या. तूर डाळ खिचडी आहे, त्याच्यामध्ये पुन्हा तुरीची डाळ वगैरे टाकायची काहीच गरज नाही.
काहीच गरज
बरं का? त्याच्यानंतर दुसरं एक आहे मूग डाळ खिचडी आहे. मग हे काय सगळं मिक्स होऊन आलेलं आहे, हे आपल्याला फक्त तयार करायचं आणि खाऊ घालायचं. बाकीचं काही टाकायची गरज नाही, हळद टाकायची नाही, मीठ टाकायची गरज नाही, काय नाही, काही नाही.
आणि काहीच टाकत नाही, पण लागतंय. कुमट लागतंय, खाल्लं तर उलट्या करते.
ते मूळ मुद्दा साहेब काय मेन म्हणजे कसं तेलामुळं मेन म्हणजे आता यांचा बोलण्याचा एक उद्देश म्हणजे स्पष्ट अंदाज, तेलामुळं आणि कढीपत्त्यामुळे त्याला कुमट वास येते.
आता बघा ना, मी थोडक्यात सांगायचं कसं लक्षात घ्या. आता आम्ही कार्यालयाचे लोक आहेत किंवा तुम्हाला आम्ही आमच्याकडून तुम्हाला येतो म्हणून हे असं आपल्याला बोलायचं नाही. आपल्या ज्या दैनंदिन जीवनामध्ये ज्या गोष्टी आपण करतो, बरोबर आहे का? जसं की इकडे बघा, आपण रेशनचं धान्य आणतो किंवा किराणा सामान आणतो, बरोबर आहे का? मॉलमधून जरी आणलं तरी आपण काय करतो, समजा तांदूळ आहे, सगळं स्वच्छ असतं, हे तुम्हाला माहिती, मलाही माहिती आहे, तरी आपण आपलं मन राहतं का नाही? तरी मग सकाळी किंवा आपल्याला जसं वेळ मिळत तसं तांदूळ तरी बाई एखाद्या खडा असेल काय सांगता येत नाही, बघा माणूस बघतच नाही, किती जरी नाही म्हणलं तरी तांदूळ भात शिजवताना माणूस नजर फिरवतं का नाही मला सांगा तुम्ही. किंवा रेशनचं धान्य आणलं, गहू स्वच्छ असतात का? कधी कसं पोतं येतंय, कधी पोतं कसं येतंय, ते आपण मग निवडतो, करतो, ते जे खडे बाजूला टाक करतो, सवरतो, नंतर दळून आणतो आपण, बरोबर आहे का?
सेपरेट सेपरेट येते की.
पण हे निवडता पण येत नाही ना.
मग ऐकून घ्या ना, मग मी सांगतो तुम्हाला याचा विषय कसा माहिती का? आता हे जे पॅकिंग आहे ते आपल्या इथे तयार होत नाही. हे पॅकिंग नागपूरला तयार होतं. नागपूर कुठं, आपला धाराशिव जिल्हा कुठं, तिथून माल इथे येतो आणि ऑल महाराष्ट्रासाठी हे एका वेळेस सगळं तयार होतं आणि सगळीकडे डिस्ट्रीब्यूट होतं. मग तिथून मग ते पॅकिंग त्याच्या पुढे तारखा वगैरे असतात, मग तिथून येतं इथं, हे ते असे सगळ्या गोष्टी असतात. ते पॅकिंग असल्यामुळं काय तेलाचं प्रमाण असतंय, हळद असते, सगळं जे काही विषय आहे ते. मग ते आपण आता आपल्याला काय, आपण काय करणं गरजेचं आहे. आता अंगणवाडी त्यांनी आमचा माल आल्यानंतर अंगणवाडी ते तुम्हाला निरोप देतात, तुम्ही ते घेऊन जातात. घरी गेल्यानंतर ते पॉकेट फोडायचं आहे. थोडं आपण हे कसं करतो, बाजारातले शेंगदाणे कसे असतात, थोडेफार हे असतात, कच्चे असतात, बरोबर आहे की नाही, वाळलेले नसतात. मग ते आणल्यानंतर आपण त्याला हवा वगैरे देतो का नाही, पसरून ठेवतो, हवा लागली की ते जरा व्यवस्थित समजा एखादा म्हणजे हे असते, कच्चे असते, थोडंफार खराब असते, ते खराब आपण काढून टाकतो. ह्या सगळ्या गोष्टी आपण करतो. मग ते त्याला आता पॅकिंग असतो, हा पॅकिंग असल्यामुळे ते काय होतंय, कोमट वास येणं साहजिक आहे. मग त्याला थोडं आपण थोडं पसरून ठेवायचं.
नाही नाही साहेब.
ऐकून घ्या की, ऐकून घ्या. हवा वगैरे लागली की मग थोडं आपल्या जी शंका कुशंका येते ती 100% तुमची दूर झाली. तुम्ही करून बघा एकदा पर्याय.
बघितलंय तसं पण करून बघितलंय.
साहेब, सगळं पर्याय करून बघितलं बघा.
पुढे पुढे.
ह्यांच्यासोबत मी सगळं पर्याय करून बघितलं. कुमटवास म्हणता आपण जात आहे, जात नाही. कुमटवासच जात नाही तो.
कुमट वास जावा ना जावा, पण काय तांदूळ पडतंय. म्हणजे ती सडला जातो ना तांदूळ त्याच्यामध्ये तेल वगैरे.
आता कसं माहिती का, म्हणजे माल पॅकिंग डेट असते, त्या पॅकिंग ऐकून घ्या, सांगतो.
डेट पण नाही त्याच्यावर.
बघा साहेब, मी तुम्हाला काय म्हणलं होतं की डेटचा मुद्दा.
सांगतो मी तुम्हाला. आता ती कसं लक्षात द्या, म्हणजे जे शिक्के मारलेले असतात. आता मग तुम्हाला काय म्हणलं मी, माल कुठून येतो? नागपूरहून येतो. ते मोठे मोठे कॅन्टर असतात, मोठे मोठे पोते असतात, ते प्रवासात मग त्याचं घर्षण होतं करतं. हे मग आलेले तर ठिके असते, मग ठिके टाकताना करताना टाकून देतात, करतात.
त्यांचं कसं का होईना,
हे सगळं घर्षणाने ते पुसून जातं, लक्षात घ्या. मी त्यांना तेच दाखवलं, त्या पुढेवरचं जे वजन लिहिलेलं असतं ना, ते पॉकेटवर प्रिंट झालेलं असतं. त्याला किती जरी पुसायचा प्रयत्न केला ते पुसलं जातं.
वजनाला किंमतच नाही साहेब, कशाला किंमत, तारखेला किंमत आहे.
हो, आहे ना, मान्य आहे ना. मग पॅकिंग झाल्यापासून पुढे आपल्याला 6 महिने तो आहार वापरतो.
पण तारीख बुजल्यानंतर माताने कशी ओळखायचं तारीख कधी आहे? समजा इथून दिलं मान्य आहे विश्वासावर, हा तारखेवर.
पॅकिंग ते आधी एक्सपायरी डेट बघतो, नंतर लेकरांना, कारण की त्याची नंतर काय इफेक्ट होतील ते
हा. माताच्या मनात वहिनी शंका तुमच्या येणारच ना. हा, एक्सपायरी डेट कशी ओळखायची?
असते आम्ही एक्सपायरी डेट नंतर ती कुमट लागतंय आणि त्यामध्ये तांदूळ खराब येतंय.
त्याच्यामुळे ती पुसली ही बघायला आपण नावच ना, कशामुळे पुसली, काय पुसली.
तांदूळ आहे
बोला की. काय काय?